Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
चंदनाची झाडे चोरणाऱ्या चोरांना अवघ्या दोन तासात अटक. सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांची स्टाफसह कामगिरी. तक्रारदार समाधान नागरगोजे, राहणार धामणी, यांनी म्हसवड police ठाण्यात त्यांच्या शेतातील बांधावर असलेल्या चंदनाच्या झाडांची अज्ञात चोरट्यांनी चोरी केलेल्या हकीकतीच्या अनुषंगानं म्हसवड police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे चंदन चोरीचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं तात्काळ संशयित आरोपींची माहिती घेऊन सदरचा गुन्हा त्यांनीच केल्याचं निष्पन्न करून त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून तब्बल एक लाख दहा हजार चारशे रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या चंदनाच्या झाडांची चोरी करणारे आरोपी उमाजी उत्तम चव्हाण, राहणार लोधवडे, तालुका माण, जिल्हा सातारा, प्रमोद अण्णा धोत्रे, राहणार नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा असून या दोन्ही आरोपींनी चंदनाची झाडे तोडण्याकरता करवत तसेच इतर साहित्य, त्याचबरोबर लाकडे नेण्याकरता आणलेली मोटरसायकल सुद्धा या गुन्ह्यात जप्त करण्यात आली आहे. आज रोजी माननीय न्यायालयात या आरोपींना police रिमांड करता हजर करण्यात येत आहे. सदरची कामगिरी सातारा जिल्हा police अधीक्षक तुषार जोशी सर, अप्पर police अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय police अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड police स्टेशनचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे, शहाजी वाघमारे, देवानंद खाडे, राजेंद्र कुंभार, संजय आश्वले, विनोद सपकाळ, श्रीकांत सुद्रिक, राहुल थोरात, संतोष काळे, महावीर कोकरे यांनी केले. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.